नमस्कार, मी Rahul Kulkarni, NDTVमध्ये तुमचं स्वागत. पुन्हा एकदा आव्हान, आमचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकन दाबा, कारण ह्या पद्धतीचं विश्लेषण अगदी तटस्थपणे तुम्हाला कुठेही पाहायला मिळणार नाही आणि त्यामुळेच दोन्ही बाजूचे लोक टीका टिप्पणी करताना दिसतात. असो, कालच्या एक्झिट पोलचं आपण जर आकलन केलं तर सरळ सरळ दिसत आहे की महाराष्ट्रामध्ये महायुतीचं कमबॅक होत आहे. पण तरीही माझं स्वतःचं याबद्दलचं जे आकलन होतं आणि ते सुरुवातीपासून मी असं म्हटलंय की महाविकास आघाडीला एज आहे आणि ते एज असण्याचं कारण पण सतत सांगत होतो मी की मुख्यत्वे सरकारबद्दल वेगवेगळ्या भूराजकीय भूभागामध्ये महाराष्ट्राच्या वेगवेगळ्या कारणामुळं असलेली नाराजीची भावना आणि म्हणूनच महायुती पुढे आहे तरीही असं म्हणतो आपण. पण आधी या एक्झिट पोल असंच्या असे का असतील, का अशा पद्धतीचे एक्झिट पोल आलेले आहेत, ह्याबद्दलचं आपण आकलन करू. मुद्दा क्रमांक 1, वाढलेलं मतदान. दुर्दैवानं महाराष्ट्र राज्याची राजधानी आणि जिथे मोठ्या राजकीय नेत्यांचा गड आहे, ठाकरे बंधू जिथे राहतात, मुख्यमंत्र्यांचा ठाणे जिल्हा जिथे आहे, त्या मुंबई आणि ठाण्यामध्ये मतदान फार कमी झालंय. सिनिसिझम आहे मध्यमवर्गीयामध्ये, मतदानाप्रती एक प्रकारची नाराजीची भावना आहे आणि स्वतःला थोडाही जरी त्रास झाला तर त्यांना मतदान केंद्राच्या बाहेर जाण्यासाठी ते कारण पुरेसं असतं, असं आजपर्यंतचं आकलन आहे. तर या मुंबईमध्ये तुलनेनं लोकसभा निवडणुकीच्या अधिक मतदान झाले, पण मतदान कुठे जास्त झाले बघा. कोल्हापूर, जिथे अत्यंत अटीतटीच्या लढती आहेत, सातारा, सांगली, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, नांदेड, हिंगोली आणि विदर्भातले बहुतेक सगळे जिल्हे, या ठिकाणी वाढलेलं जे मतदान आहे ते कदाचित महायुतीच्या बाजूनं गेलेलं असावं. कारण जेव्हा लोकसभा निवडणुकीचं महायुती विजवी भारतीय जनता पार्टीनं आकलन केलं आणि महाराष्ट्रासमोर आपला असा का पराभव झाला ह्याबद्दलचं जेव्हा त्यांचं आकलन आलं तेव्हा ते असं दिसलं की 400 पारचा नारा दिल्यामुळं त्यांना मानणारा, कारण मध्यमवर्गीय आणि उच्च मध्यमवर्गीयामध्ये मराठी जगतातला बहुसंख्य मतदार आपल्या बाजूनं आहे अशी भावना राष्ट्रीय स्वयंसेवक संघ आणि भाजपची आहे. आणि त्यामुळं जेव्हा लोकसभा निवडणुकीमधला 400 पारचा नारा महाराष्ट्रानंच रोखला, अगदी 230-40 पर्यंत भारतीय जनता पार्टी गेली, त्याचं मुख्य कारण महाराष्ट्रात आलेलं अपयश हे होतं. तर जेव्हा महाराष्ट्रामध्ये अमित शहा पुण्यात पहिल्यांदा आले कार्यकर्त्यांचं मार्गदर्शन करण्यासाठी, तेव्हा त्यांनी सांगितलं की मतदान वाढवा.
आणि शेवटच्या क्षणापर्यंत बूथ मॅनेजमेंटसाठी जी भारतीय जनता पार्टी प्रसिद्ध आहे त्यांनी तशा पद्धतीचं नियोजन केलं, ज्याचा उल्लेख काल श्री देवेंद्र फडणवीस यांनी केला की मतदान वाढलं की ते भाजपला फायदेशीर ठरतं. म्हणजे ज्याचा मी उल्लेख केला की मुंबई आणि ठाण्यामध्ये आणि महाराष्ट्रातल्या मोठ्या शहरामध्ये जेव्हा मतदानाचा टक्का वाढतो तेव्हा हे मतदान आपल्या बाजूला जातं, हे भारतीय जनता पार्टीचं मत आहे आणि ते बरोबर आहे. त्यामुळं एक्झिट पोलमध्ये आपल्याला असं दिसतं आहे की महायुतीच्या बाजूनं कल आहे. वाढलेलं मतदान हा मुद्दा क्रमांक 1. मुद्दा क्रमांक 2, ज्या चुका लोकसभा निवडणुकीमध्ये भारतीय जनता पार्टी आणि महायुतीच्या नेत्याकडनं झाल्या होत्या त्याची लगोलग त्यांनी दुरुस्ती केली. जागा वाटप फार चांगल्या पद्धतीनं झालं. मुख्यमंत्री पदाचा फारसा तिढाच त्यांच्यासमोर नव्हता. त्यांचे मुद्दे फार स्पष्ट होते. त्यांनी तिघांनी मिळून आपल्या प्रचाराचा भाग जवळपास वाटून घेतल्यासारखा झाला. बटेंगे तो कटेंगे हे हार्डकोर हिंदुत्व भारतीय जनता पार्टीनं वापरलं, ज्याचा फायदा भाजप आणि एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेला झालेला असावा. कारण लोकसभा निवडणुकीमध्ये एकनाथ शिंदे यांना जी 13% मिळालेली मतं आहेत त्याच्यामध्ये बहुतांश वाटा हा उद्धव ठाकरे यांच्या हिंदुत्ववादी विचाराच्या मतदारांचा आहे. त्यामुळं तो भाग भारतीय जनता पार्टीनं सांभाळला. एकनाथ शिंदे फारसा आक्रमकपणे बोलतच नव्हते. त्यांना लाडक्या बहीण योजनेचा जो फोकस आहे तो बहुधा इकडे तिकडे जाऊ द्यायचा नव्हता आणि त्याचा फायदा महायुतीच्या तीनही घटक पक्षाला झाला. भाजपानं लाडकी बहीण योजनेचा फारसा प्रचार केलाच नाही, कारण मूळतः ती त्यांचीच योजना होती. ती योजना मुख्यमंत्र्यांच्या नावाशी जोडली गेलेली असल्यामुळं एकनाथ शिंदेना सुद्धा त्याचा मोठा फायदा झाला. अजित पवारांनी आपण सेक्युलर आहोत, जरी आम्ही महायुतीचा घटक पक्ष आहोत तरी आमचा विचार वेगळा आहे हे सांगितलं आणि ते त्यांच्या मतदारापर्यंत पोचवलं असं दिसतं आहे. आणि ते यासाठी त्यांना फायदेशीर ठरलं की एकतर शरद पवार यांच्याबद्दल महायुतीच्या नेत्यांनी जसा भटकती आत्मा वगैरे प्रचार पंतप्रधानांनी केला होता, अमित शहा फार कठोर बोलायचे, अशा पद्धतीचा कोणताही भाग ह्या वेळेला प्रचारात आणू दिला गेला नाही आणि त्यामुळं त्यांना मानणारा जो मुस्लिम बहुल आणि इतर प्रवर्गातला मतदार आहे तो अजित पवार यांच्याबरोबर राहायला असावा. उदाहरण अहमदपूरचं. अहमदपूरमध्ये जिथे बाबासाहेब पाटील हे विद्यमान आमदार आहेत त्यांनी शादीखान्यासाठी मुस्लिम बांधवांसाठी केलेल्या वेगवेगळ्या कामाबद्दल मुस्लिम बांधव हे त्यांच्याबरोबर थेटपणे कॅमेरासमोर मला बोलताना दिसले, म्हणजे अजित पवारांच्याबद्दल. तीच परिस्थिती बारामतीमध्ये होती, कारण बारामतीमध्ये मी त्यांना विचारलं की मुस्लिम बांधवांना की बाबांनो, तुम्ही जे पक्ष आता भारतीय जनता पार्टीबरोबर गेलेत आणि ज्यांच्या राजकारणामुळे मुस्लिम बांधवामध्ये असुरक्षिततेची भावना आहे त्या अजित पवार यांच्याबरोबर कसं तुम्ही जात आहात, तर ते म्हणाले की अजितदादांचा विचार वेगळा आहे. हा भाग फार महत्वाचा आहे.
प्रचाराच्या दरम्यान हे जे नियोजन दिसलं त्याचा एकत्रितपणे महायुतीला फायदा झालेला असावा आणि शेवटच्या क्षणापर्यंत त्या तिघाही पक्षामध्ये एकमेकांचा समन्वय चांगला दिसला. आणखीन एक उदाहरण, बटेंगे तो कटेंगे हा भारतीय जनता पार्टीचा नारा आहे, आम्हाला काही तो विचार पटत नाही असं म्हटल्यानंतर अजित पवार यांनाच आम्ही भगवं करू असं म्हणण्याचं धाडस सुद्धा देवेंद्र फडणवीस यांनी दाखवलं, कारण तो समन्वय होता. त्या बटेंगे तो कटेंगेच्या नाऱ्यामध्ये आणखीन एक सूक्ष्म फरक होता जो महाराष्ट्राने फार बारकाईने बघितला नाही, तो होता जात. मराठा समाज हा भारतीय जनता पार्टीच्या विरोधात गेलेला आहे. साधारणपणे मध्य मराठवाडा, मध्य महाराष्ट्रातला आणि मराठवाड्यातला बहुतेक भूभाग हा देवेंद्र फडणवीस यांच्याबद्दलची नाराजी त्याच्या मनामध्ये आहे. हे लक्षात आल्यानंतर मराठा समाज हा मूलतः 80% हिंदू आहे असं जाहीर विधान देवेंद्र फडणवीस यांनी केलं. त्याचं कारण आहे की छत्रपती शिवाजी महाराजांशी निगडीत असलेली महाराष्ट्राची अस्मिता याच्यामध्ये हिंदुत्वाचा भाव नाही असं मानायचं काहीच कारण नाही, कारण कोल्हापूरमध्ये अलीकडच्या काळामध्ये निघालेले मोठे हिंदुत्ववादी विचार मांडणाऱ्या मंडळींचे मोर्चे कारणीभूत आहेत. एक्झिट पोल का त्यांच्या बाजूने गेले असावेत त्याचं हे आकलन आहे. शेतकरी त्यांच्यावरती नाराज होते आणि त्या नाराज शेतकऱ्यांच्या दृष्टीनं सोयाबीन, कांदा, कापूस, दूध हे सगळे महत्त्वाचे विषय होते. परंतु मधल्या काळामध्ये सरकारनं अत्यंत चाणाक्षपणे निवडणुकीच्या शेवटच्या टप्प्यामध्ये शेतकऱ्यांच्या खात्यावरती काही ना काहीतरी स्वरूपाचे पैसे जातील, जसं लाडक्या बहीणचे आहेत तशा पद्धतीची तजवीज केली आणि म्हणून शेतकऱ्यामध्ये कमालीची नाराजी असून सुद्धा त्यांच्यासमोर पर्याय म्हणून ते काँग्रेस किंवा राष्ट्रवादी काँग्रेसला बघतायत का असं वाटत होतं. तर तेव्हा लोक असं म्हणत होते की यांच्याही सरकारच्या काळामध्ये फारसा काही फरक पडत नाही, शेतकऱ्यांची दुरावस्था ही जशी पूर्वी होती तशीच आहे आणि हीच वस्तुस्थिती आहे की सरकार कोणाचंही आलं तरी फारसा शेतकऱ्यांच्या जीवनामध्ये फरक पडत नाही. शरद पवार हे शेतकऱ्यांचे कैवारी आहेत अशी जनभावना कायम असून सुद्धा. तर ह्या सगळ्या गोष्टी ज्या आहेत त्या वरकरणी आपल्याला दिसत आहे की महायुतीच्या बाजूनं जाताना दिसल्या. पण पुन्हा मी म्हटलं की तरीहीच कारण असं आहे की महाराष्ट्राची भूराजकीय परिस्थिती आपण जर बघितली तर पश्चिम महाराष्ट्रामध्ये महायुती आणि महाविकास आघाडीमध्ये काटेकी टक्कर होती आणि तिथे महायुतीला पूर्णपणे वरची बाजू आहे असं काही दिसत नाही. उदाहरण सोलापूर जिल्हा. सोलापूर जिल्ह्यामध्ये ज्या 11 विधानसभेच्या जागा आहेत त्यातल्या एक जागा वगळता सगळ्या जागा ह्या महायुतीनं जिंकल्या होत्या. आज तशी परिस्थिती नाही.
महायुतीच्या बऱ्याचशा जागा सोलापूर जिल्ह्यातल्या कमी होऊ शकतात. तशीच परिस्थिती सांगली जिल्ह्यामध्ये आहे. काही प्रमाणामध्ये महायुतीनं सातारा, कोल्हापूरमध्ये चांगलं कमबॅक केलेलं आहे. पुण्यामध्ये पण त्यांचं चांगलं कमबॅक आहे असं मला दिसतं आहे. म्हणजे नेक टू नेक फाईट पश्चिम महाराष्ट्रामध्ये होती. मराठवाड्यामध्ये सुद्धा जरांगे यांचा प्रभाव हा मोठ्या प्रमाणामध्ये आहे असं दिसत होतं आणि तिथे भारतीय जनता पार्टीबद्दल कमालीची नाराजीची भावना होती. ती अगदी शेवटपर्यंत कमी करण्यामध्ये भारतीय जनता पार्टी यशस्वी झाली नाही. आणि एकच त्यात भाग होता की बरंचसं निवडणुकीचं जे काही वातावरण होतं ते बरंचसं लोकल हायपर झालं होतं. म्हणजे उमेदवार कोण ही काही अंशी महायुतीच्या बाजूनं मराठवाड्यात जरी जाणारी गोष्ट असली तरी ज्या मराठवाड्यामध्ये भाजप 2014 आणि 2019ला नंबर 1चा पक्ष राहिलाय महायुती तेव्हाची, तशी परिस्थिती आज छाती ठोकपणे मराठवाड्यामध्ये आहे असं आपण म्हणू शकत नव्हतो. पण अर्थातच आता उदाहरण म्हणून नांदेड जिल्ह्याचं बघू आपण. नांदेड जिल्ह्यामध्ये महायुतीच्या आमदारांची संख्या अधिक होती. आता नांदेड जिल्ह्यामध्ये ती तशीच संख्या राहील ह्याची खात्री आपल्याला देता येत नाही. परंतु छत्रपती संभाजीनगरमध्ये उद्धव ठाकरे यांना सेटबॅक बसेल असं माझं आकलन. विदर्भामध्ये दोनच राजकीय पक्ष एकमेकांच्या सामोरे उभे ठाकतात आणि हे महाराष्ट्राच्या इतर कोणत्याही भागापेक्षा वेगळेपण आहे महाराष्ट्राचं. तिथे काँग्रेस आणि भाजपा ही समोरासमोर असते. त्या ठिकाणी काँग्रेस पक्षाबद्दल पूर्व विदर्भामध्ये चांगला मला भाव मतदारांच्या मनामध्ये दिसला, परंतु पश्चिम विदर्भामध्ये ह्याबद्दलचं जे आकलन ओळखूनच भारतीय जनता पार्टीनं काही गोष्टी दुरुस्त केल्या. उदाहरण, जात प्रवर्ग SCचा, या प्रवर्गातल्या आरक्षणामधलं जे वर्गीकरण आहे, ज्यांनी हे भोगलेलं नाहीये त्यांना त्याचा भाव कळणार नाही, परंतु त्या वर्गीकरणासाठी जी बिहारच्या माजी निवृत्त न्यायाधीशांच्या अध्यक्षतेखाली समिती स्थापन केली, त्यात आंबेडकराईट म्हणजे आंबेडकरांना मानणारा मतदार आणि हिंदू SC प्रवर्ग असलेले इतर मतदार अशी सरळ सरळ विभागणी झाली. त्याचा फायदा भाजपला झालेला असावा, परंतु तिथे सुद्धा नेक टू नेक फाईट आहे. उत्तर महाराष्ट्रामध्ये भारतीय जनता पार्टीचा जो पीक आहे तो त्यांनी पूर्वी गाठलेलाच होता. तिथे भारतीय जनता पार्टी आपले नंबर्स नेहमीच चांगली आणते. याही वेळेला भारतीय जनता पार्टीला तिथे चांगलं वातावरण आहे, एक्सेप्ट नाशिक आणि धुळे, नंदुरबार जिल्हे असं वाटत होतं. आणि म्हणून तिथे भारतीय जनता पार्टीचा जो पीक आहे, जो त्यांची चढती कमान आहे, ती कमीच होणार होती. त्यामुळं मी म्हटलं की एक्झिट पोल पुढे आहेत, तरीही चांगली परिस्थिती जी भारतीय जनता पार्टी यांची दिसली, म्हणजे महायुतीची दिसली, ती कोकणामध्ये आहे. आणि माझं तेच म्हणणं आहे, की महाराष्ट्राच्या सत्तेचा मार्ग हा विदर्भातनं जातो असं जे आकलन होतं किंवा पश्चिम महाराष्ट्रात जातो असं जे आकलन होतं ते ह्या वेळेला बदलताना दिसतं आहे. कारण ह्या सगळ्या भागामध्ये वेगवेगळ्या पद्धतीची राजकीय परिस्थिती. माझ्या मते या वेळेला महायुतीची जर सत्ता येणार असेल किंवा महाविकास आघाडीची सत्ता येणार असेल, डिस्पाईट हे सगळे एक्झिट पोल असून सुद्धा, तर त्याचा मार्ग हा कोकण, MMR region आणि मुंबईतनं जाईल. जर उद्धव ठाकरे यांचा परफॉर्मन्स इथे फार चांगला असेल तर महाविकास आघाडीचा सत्तेचा वारू कोणी रोखू शकणार नाही. इथे असलेल्या कोकणातल्या आणि मुंबईतल्या MMR रिजनमधल्या ज्या 60-70 जागा आहेत तिथे जर उद्धव ठाकरे हे चांगला परफॉर्मन्स करू शकले तरच मी म्हणतो आहे की हे जे महायुतीचं जे काही एक्झिट पोलमधनं कमबॅक दिसतं आहे त्याला कुठेतरी शह बसेल. आणि म्हणून गोळाबेरीज केली तर महायुतीच्या विरोधात जाणारे सुद्धा अनेक भाग होते. देवेंद्र फडणवीस यांच्याबद्दलची नाराजी, मराठा समाजामध्ये भाजपाबद्दल असलेला कमालीचा राग मध्य महाराष्ट्रातला, शेतकऱ्यामध्ये असलेली नाराजी आणि पक्ष फाटाफुटीनंतर काही गोष्टी अशा होत्या की ज्याबद्दल लोकांच्या मनामध्ये अजूनही राग होता. परंतु एक्झिट पोलचं जर आपण आकलन केलं तर त्या एक्झिट पोलची जी गोष्ट सांगते आहे त्याच्यातले जे 5-10 मुद्दे आहेत, एक, वाढलेलं मतदान, लाडकी बहीण योजना, मतदारांनी या सरकारच्या योजनांबरोबरच गद्दारी आणि तत्सम गोष्टीकडे केलेलं दुर्लक्ष, शरद पवार यांच्याबद्दल सहानुभूती असूनही उद्धव ठाकरे यांच्याबद्दल प्रेमभाव असून सुद्धा प्रत्यक्षामध्ये माझा उमेदवार कोण याकडं दिलेलं लोकांनी लक्ष, अशा पद्धतीची सगळी गोळाबेरीज केली तर एक्झिट पोल हे असे आलेत असं आपण त्याचं आकलन करू शकतो. परंतु माझं अजूनही मत असं आहे की जरी महायुती पुढं असली तरी जे नंबर्स दाखवत आहेत ते तसेच्या तसे नंबर्स रिफ्लेक्ट होण्याची शक्यता फार कमी आहे. जो अंडरकरंट होता तो बऱ्याच अंशी महाविकास आघाडीच्या बाजूनं जाणारा दिसत होता. फक्त दोनच गोष्टी महत्वाच्या आहेत आणि मी मागं म्हटलं होतं की लिहून ठेवा, याच त्या दोन गोष्टी महाराष्ट्राच्या विधानसभा 2024च्या निकालाचा कल आणि अंतिम निकाल ठरवणार आहेत. मुद्दा क्रमांक 1, जे 80 मतदार आहेत, उमेदवार आहेत जे उद्धव ठाकरे यांच्या पक्षातनं फुटलेले आणि शरद पवार यांच्या पक्षातनं फुटलेले प्रस्थापित नेते आहेत ते 80, आणि जे बंडखोर आहेत तेच महाराष्ट्र विधानसभा निवडणुकीचा अंतिम कल निश्चित करणार आहेत. पॅराडाईम इकडच्याही बाजूला झुकू शकतो किंवा इकडच्याही बाजूला झुकू शकतो आणि वस्तुनिष्ठ विश्लेषण करायला हवं, त्यासाठीच आम्ही प्रसिद्ध आहोत. कुणाला काय वाटतं याच्याशी आम्हाला फारसा फरक पडत नाही, तरीही तुमच्या काही महत्त्वाच्या सूचना असतील तर त्याचं मनपूर्वक स्वागत आहे. थांबूया आपण इथं. आमचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकन दाबा. NDTV सगळे सोशल मीडिया प्लॅटफॉर्मवरती आहे. आम्ही यूट्यूबला आहोत, फेसबुकला आहोत, ट्विटरवरती आहोत. तिथं तुम्ही ज्या काही महत्त्वाच्या सूचना करता त्याचं आम्ही बारकाईनं आकलन करत असतो. दिवसभर आजही सखोल असं विश्लेषण ह्या निवडणुकीच्या अनुषंगाने होतच राहणार आहे. थांबूया.